87NPS न्यूजचे संपादक महेशजी तिडके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. यांचा वाढदिवस विश्वश्रेय दिव्यांग सातपूर कॉलनी ऑफिसवरती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बाळासाहेब वैष्णव, विश्वश्रेय दिव्यांगाचे अध्यक्ष पंकज बैरागी व सर्व स्टाफ उपस्थित होतात. केक कापून सरांचा वाढदिवस.
विश्व दिव्यांग असोसिएशन संस्थेमार्फत महेश भाऊ तिडके यांना वाढदिवसाच्या अनंतमय शुभेच्छा.
दिंडोरी तालुका.
दिंडोरी तालुका.
अध्यक्ष.
अध्यक्ष.
विश्वश्रेय दिव्यांग.
हां, श्रेया विश्व दिव्यांगाचे दिंडोरी तालुक्याचे अध्यक्ष महेश भाऊ तिडके यांना वाढदिवसाच्या अनंतमय शुभेच्छा.
बरं, तुमच्या संस्थेचे नाव घ्या.
शांताई माता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे महेश तिडके सर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
Nashik व पिंपळगाव यांच्याकडनं भाऊंना हार्दिक शुभेच्छा. भाऊंना आई तुळजाई उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तिडके साहेबांना अनेक स्तरातून वाढदिवसाच्या शुभेच्छा आल्या. तसेच राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी निकम मोहाडी व राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघातील 36 जिल्ह्यामधून सर्व सभासदांनी महेशजी तिडके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.